म्हणजे 5 चौक 20, एक 19, 19.5 टन गेलाय मग.
गेला ह्या रानामध्ये.
हो.
सरासरी क्षेत्र किती सगळे?
हे ह्या प्लॉटचं 1 एकर आहे.
1 एकर आहे. एकरमध्ये 20 टन आरामात निघाला.
20 टन नाही. पानाची क्वालिटी बघा, परिस्थिती बिकट असून सुद्धा प्लॉट चांगला सांभाळलाय. हे सॉइल आणि जे 0072 ग्रेड आहे ती वापरलं तर काडी लवकर मॅच्युअर होईल. कोणाची रिंग पडली असेल, काडी पिकत नसेल, तिने अवश्य वापरावं.
म्हणजे वापरावा.
100% वापरावं. रिझल्ट चांगला आहे, खूप चांगला रिझल्ट.
अच्छा, म्हणजे
हा, एवढा लोड माल घेऊन सुद्धा तुमची ग्रेड आणि ते सॉइल वापरल्यामुळं ममिफिकेशन झालेलं नाही, माल लूज पडला नाही.
जे पान तुमचं नवीन असतं त्या पानासारखं पान आहे आज.
हो.
मग तुम्ही क्वालिटी बघा पानाची, बघा, असं नाही कुठलंही पान बघा तुम्ही.
काडी पिकली आणि पानं चांगली राहिली कटिंग पर्यंत तरच माल येणार आहे.
हा, तर नमस्कार,
नमस्कार,
तुमचा नाव आणि इथला ऍड्रेस सांगा ना.
माझे नाव दशरथ शहाजी पाटील, मुक्काम पोस्ट शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
अच्छा, आता आपण आपला हा द्राक्षाचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
होय.
आता आपण सगळे द्राक्ष शेती आहे तिथं टोटल किती आहे सगळं क्षेत्र आहे आपलं आता?
हो हो, आपलं स्वतःच इथं 5 एकर क्षेत्र आहे.
5 एकर क्षेत्र आहे. कोणती कोणती व्हरायटी आज 5 एकर मध्ये?
5 एकरमध्ये सुपर सोनाका आहे, कृष्णा आहे, ज्योती आहे ब्लॅकमध्ये, आणि SS आहे, अनुष्का आणि माणिक चमन आहे.
अच्छा, बर, अच्छा. आणि आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहे ती व्हरायटी कोणती आहे प्लॉटची आज या?
हे सुपर सोनाका म्हणून व्हरायटी आहे.
सुपर सोनाका म्हणून व्हरायटी, बरोबर आहे.
हो
आता तुम्हाला सगळ्यात मेन इथं जे प्रॉब्लेम आहे म्हणजे काडी पिकण्याचा
हो, 13 मे पासून पाऊस चालू असल्यामुळे जमीन कोरडीच नाही ना, सारखा पाऊस असल्यामुळं चाकोऱ्या पडलेत.
बघतो ना. आता बघा ना आपण खाली आता हे बघा चाकऱ्या बघा, हे गाळ वगैरे बघा तुम्ही, फार वाईट परिस्थिती आहे आत्ताच्या मितीला.
वाईट वाईट परिस्थिती आहे यंदा. बोध उपशात नसल्यामुळं काडी पिकायचा प्रॉब्लेम जास्त आहे यंदा.
अच्छा, पण आता जी कंडिशन आहे म्हणजे आता बऱ्यापैकी काडी पिकलेली, बरोबर आहे.
हो हो,
तुम्ही याला काय ट्रीटमेंट यूज केली थोडी आम्हाला माहिती द्या ना.
तुमच्या कंपनीचे 0072ची ग्रेड आणि त्याबरोबर Soil Booster
म्हणजे SBT कंपनीची 0072ची ग्रेड आणि नंतर Soil Booster खालून सोडलंय.
SBT कंपनीच्या सोडले.
साधारणतः प्लॉटला आपण किती सोडलंय?
हे एकदा 2.5 लिटर सोडलं होतं आणि एकदा 5 लिटर सोडले आणि सोबत सॉईल दिले.
Soil Booster दिलंय आणि दोन्ही मिक्स करून खालून सोडलंय. या ना पुढं काय अनुभव वाटतो तुम्हाला?
हो हो,
म्हणजे इथून मागं तुमचा अनुभव म्हणजे तुम्ही म्हणता बाबा
ही जी काडी पिकण्याची प्रोसिजर आहे ना, ही रिंग होत होती अशी, इथनं पुढं पांढरं पडलं आणि इथनं पुढं हिरवा आहे बघा.
हा ओके बरं,
तो प्रॉब्लेम कमी झाला आहे. इथं पुढं बघू शकताय तुम्ही काडी, इथं काडी आता पांढर.
अच्छा, दिसतं ना आता बघा इथून बघा बऱ्यापैकी काडी मॅच्युअर झाली आपल्या आता.
हो हो, मॅच्युअर हो.
साधारणतः अजून किती महिने प्लॉटला?
हो, साधारण 10 ऑक्टोबरला कटिंग असते या प्लॉटची.
छाटणीची.
हो.
आज जुलै एंडिंग चालू आहे, 21 तारीख आहे आज, 19-20 तारीख आहे आज जुलैची.
हो.
जवळपास सप्टेंबर ऑक्टोबर 2 महिने बाकी अजून प्लॉटला म्हणजे छाटणीला, म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये काडी पूर्ण आपली काळी पडून जाईल
2 महिने, 2 सव्वा 2 महिने आहेत अजून. हो हो. इतर व्हरायटीपेक्षा प्रॉब्लेम ह्या व्हरायटीचा पिकाचा जास्त होता, पण ह्यांदा हीच लवकर काडी पिकल असा अंदाज आहे.
बाकीच्या याच्यापेक्षा. आज बघा ना तुम्ही, बा इकडे बघा, किंवा मग आज बा इकडे बघा, कुठे बघा, हे बघा इकडे बघा, कुठे असं राहिलं नाही का बाबा काडी अनमॅच्युअर आहे इथे बघा आता.
हो, मॅच्युअर फास्ट व्हायला लागले काडी. आणि त्या ओलांड्यात ना अशा मुळ्या सुटते त्या पाऊस पडल्यावर. इथं बघू शकता, ही हे काय सुटलेले, हे असे अपवाद आहे, पण सुटलेलेच नाहीत तुमचे हे सोडल्यामुळे सॉइल.
एकच आहे फक्त, पण कुठेही मुळ ते सुटलं, काही सुटलं नाही. तुम्ही मागच्या वर्षी पण वापरलं होतं, पण वापरताय, काय अनुभव आहे तुम्हाला SBT बद्दल?
हो, 2 वर्ष झालं वापरतोय. SBT पानाची क्वालिटी बघा.
हे बघा अजून हिरवगार पण आहे, बाकीच्यांचे पानं डॅमेज झालेत.
हो हो, इतके म्हणजे परिस्थिती बिकट असून सुद्धा प्लॉट चांगला सांभाळलाय.
हे बघा काय अडचण नाही आली आतापर्यंत आणि इथून पुढे येणार नाही, कारण की नाही ते आहे साहेब 100% बरोबर आहे.
हो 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 हो. तुम्ही सोबत असले हो काय?
मला सांगा साहेब, तुम्ही मागच्या वेळेस किती माल गेला?
काय ह्यातला निघाला की 4,900 गेल्या पेटी 4 किलोची, म्हणजे 5 चौक 20, एक 19, 19.5 टन गेलाय मग.
4 किलोची गेला ह्या रानामध्ये.
हो,
सरासरी क्षेत्र किती सगळे?
हे ह्या प्लॉटचं 1 एकर आहे,
1 एकर आहे. 1 एकर मध्ये 20 टन आरामात निघाला.
20 टन नाही.
तुम्हाला जे हा प्रॉब्लेम व्हायचा मम्मीचा, म्हणजे
हा, एवढा लोड माल घेऊन सुद्धा तुमची ग्रेड आणि ते सॉइल वापरल्यामुळं ममिफिकेशन झालेलं नाही, माल लूज पडला नाही.
हा
आणि माल विशेष म्हणजे पावसाळा चालू झाल्यामुळं जरा वातावरण व्यापाऱ्याने जरा लेट माल कटिंग केला एक आठवडाभर, तरी सुद्धा मालात काही प्रॉब्लेम आला नाही तसं.
काहीच प्रॉब्लेम आला नाही, एकदम हा जसा माल राहिला आणि तसा हार्वेस्टिंग होऊन गेला, बरोबर आहे.
नाही राहिला नाही. हो.
आता जे बाकीचे साहेब, आता परिस्थिती सांगलीमध्ये द्राक्ष बागेंची एकदम बिकट परिस्थिती, म्हणजे काडी पिकत नाहीये किंवा दावणीनी प्लॉट जाम झालाय किंवा पानं राहिले झाडांना, त्यामुळे तुम्ही काय सांगू शकता बाबा SBT बद्दल?
हो. SBT बद्दल सांगायचं झालं तर हे सॉइल आणि जे 0072 ग्रेड आहे ती वापरलं तर काडी लवकर मॅच्युअर होईल. कोणाची रिंग पडली असेल, काडी पिकत नसेल, तिने अवश्य वापरावं.
म्हणजे वापरावा.
100% वापरावं, रिझल्ट चांगला आहे, खूप चांगला रिझल्ट.
अच्छा, आणि तुम्ही यांना ज्यावेळेस बागेला वेसल डोस टाकले त्यावेळेस कृषी तंत्राचा वापर केलेला आहे, तर तुमचे सर मोबाईल नंबर सांगा.
हो, वापर केले. माझा नंबर 8830 59 14 45.
आणि गणेश सर तुमचा?
माझं नाव गणेश पाटील, गाव शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 8999707697.
ठीक आहे. पण सर एक बघा ना, आज जे पान आहे, जे पान तुमचं नवीन असतं त्या पानासारखं पान आहे आज.
हो,
मग तुम्ही क्वालिटी बघा पानाची, असं नाही कुठलंही पान बघा तुम्ही.
काडी पिकली आणि पानं चांगली राहिली कटिंग पर्यंत तरच माल येणार आहे ना.
हा हे बघा आज, हे बघा आता म्हणजे खालपासून काडी बघा तुम्ही आणि अशी वर्षांपर्यंत बघा, म्हणजे बऱ्यापैकी तुमची 50% काडी आता पिकलेली.
हो, 50% पिकलेली.
पिकलेली, अजून 50% तुमच्या आता 1-1.5 महिन्यात पिकून जाईल पूर्णपणे.
तेवढं ग्रोथ होऊन जाणार तेवढं.
म्हणजे सरासरी 80-90% काडी तुमची पूर्ण पिकून जाईल.
हो हो.
आणि दुसरा मुद्दा साहेब, सुटसुटीतपणा किती काड्यामध्ये बघा.
हो हो.
बाकी कारण साहेब काय होतं, जास्त गच्चपणा असतो.
नाही नाही.
आपलं गच्चपणावर कुठं नाहीये बागेमध्ये.
सूर्यप्रकाश पण मिळणं गरजेचं आहे ना.
ते तर खरं गरजेचं आहे ना. म्हणजे हरितद्रवाची क्रिया स्टॉमोड हो, अन्न निर्मिती होते, बरोबर आहे.
प्रत्येक काडीला सूर्यप्रकाश मिळाला तरच झाड अन्न निर्मिती करू शकते ना.
ठीक आहे, धन्यवाद सर.
ओके ओके.
धन्यवाद.